श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की एका shivbhaktaने शिवलिंगावरती म्हणजेच महादेवांच्या समोर मांस अर्पण केलं, हा असा विषय आहे. पण ही सत्य घटना आहे, पूर्वी घडलेली. सांगायला पण कसं तरीच वाटते, थोडं विचित्र वाटते, पण सत्य घटना आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक शिकारी होता, आदिवासी होता तो. तो जंगलात राहायचा आणि जंगलातच फिरायचा, शिकार करायचा आणि आपलं पोट भरायचा, असं त्याचं रोज चालू होतं. एकदा असंच जंगलात फिरता फिरता त्याला एक छोटंसं मंदिर दिसलं. तो मंदिरात गेला, आत पाहिलं तर तिथं शिवलिंग होतं, म्हणजेच महादेवांची पिंड होती. तर त्याने तिथं दर्शन घेतलं आणि म्हणाला की हे देवा, मला काहीतरी तुम्हाला अर्पण करायचं आहे. म्हणजे त्याच्या लक्षात येतं की आपण मंदिरात गेल्यावर आपण देवाला काहीतरी अर्पण करतो, पण माझ्याकडे आत्ता काहीसुद्धा नाही. तो भक्त एकनिष्ठ होता. तो म्हणाला, माझ्याकडे आत्ता ताजं मांस आहे, तर ते अर्पण केलं तर चालेल का, असं तो म्हणाला. मग काय करू मी, दुसरं काय देऊ? मग त्याने ठरवलं की आपण हेच मांस आपण देवापुढे अर्पण करू, असं म्हणून त्याने ते मांस महादेवांच्या पिंडीपुढे ठेवलं आणि तो तिथून निघून गेला. असं रोज चालू होतं. असे 15 दिवस गेले. एक ब्राह्मण पूजेसाठी यायचा, कारण 15 दिवसातून तो एकदाच यायचा, कारण हे मंदिर जंगलामध्ये होतं, गावापासून खूप दूरवर होतं. दूर असल्यामुळे तिथे ब्राह्मण रोज न येता फक्त 15 दिवसातून एकदा यायचे आणि पूजा करून, पूजा पाठ मंत्र वगैरे सगळं करून ते ब्राह्मण परत जायचे. त्यानंतर एके दिवशी असेच ते ब्राह्मण पूजा करण्यासाठी आले. त्यांनी ते तिथे मांस पाहिलं, त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी ते मांस बाजूला फेकलं आणि मंदिर खूप स्वच्छ केलं. आणि सगळ्यात अगोदर त्या ब्राह्मणांना खूप राग आला होता, पण तरी त्यांनी कसलाही विचार न करता स्वच्छ केलं मंदिर आणि आपलं काम करून पूजा वगैरे करून ते तिथून निघून गेले. पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी तो शिकारी येतो, शिकार करतो आणि ताजं मांस पिंडीपुढे ठेवतो आणि तासन तास तिथे आपल्या मनातल्या जे काही असेल ते व्यथा ते महादेवांना सांगायचा, तिथे बसायचा तासन तास आणि परत तिथून निघून जायचा. रोज त्याचं असंच चालू होतं. असेच परत 15 दिवस गेले. परत ते पुजारी आले, ते ब्राह्मण पुन्हा एकदा त्यांनी ते पाहिलं. त्यांना आता खूप क्रोध आलेला होता, कारण पहिल्या वेळी झालं ठीक होतं, चुकून आलं असेल, कोणीतरी जनावरांनी आणलं असेल असं वाटलं. पण पुन्हा एकदा असंच त्यांना ते चित्र दिसलं. त्यांनी काय केलं, पुन्हा एकदा ते स्वच्छ केलं मंदिर, ते सगळं बाजूला फेकलं, स्वच्छ करून त्यांची पूजा पाठ मंत्र वगैरे सगळं केलं आणि ते परत तिथून निघून गेले. पुन्हा एकदा असंच चालू झालं आणि त्या शिकाऱ्याचं रोज असंच चालू होतं. रोज ताजं मांस आणायचा, महादेवांच्या पिंडीपुढे ठेवायचा, तासन तास बसायचा, गप्पा मारायचा, आपल्या मनातलं जे काय असेल दुःख ते देवांपुढे सांगायचा. असंच पुन्हा एकदा झालं, म्हणजे तिसऱ्या वेळी झालं की ब्राह्मण येतात आणि पूजा करण्यासाठी, तेव्हा त्यांना ते मांस तिथे दिसतं. आता तर त्यांना खूपच क्रोध आलेला असतो, खूप खूप ते तर आता रडूच लागतात आणि म्हणतात, हे महादेवा, हे काय चालू आहे, हे कोण आणतंय, हे तर कोणी माणूस तर नाही पण जनावर तर नक्कीच असणार आहे, असं ते महादेवांना सांगू लागतात. असं म्हणून ते ब्राह्मण रडू लागतात. तेव्हा महादेव प्रकट होतात, प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला म्हणतात, रडू नका, हे जे कुणी करते ते माझाच भक्त आहे, अतिशय प्रामाणिक आहे, तो खूप एकनिष्ठ आहे. तुम्हाला जर तो पाहायचा असेल तर तुम्ही उद्या इथे झाडाच्या इथे लपून बसा आणि तो काय करतोय ते तुम्ही उद्याच बघा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्राह्मण पुन्हा एकदा येतात आणि मंदिराच्या शेजारी झाडांमध्ये लपून बसतात. तेव्हा तो शिकारी येतो आणि त्या शिकाऱ्याने पाहिलं की महादेवाच्या पिंडीला डोळे होते, त्या डोळ्यातून रक्त येत होतं. तर तो शिकारी घाबरतो आणि म्हणतो, हे देवा, तुमच्या डोळ्यातून तर रक्त येत आहे, थांबा मी तुम्हाला औषध लावतो. तो शिकारी जंगलातच फिरायचा, त्याला झाडापाल्यांचे औषधं माहिती होती. मग तो झाडांमध्ये जंगलामध्ये जातो आणि जडीबुटी <coughs> तयार करून आणतो आणि महादेवांच्या पिंडीला लावतो. ते लावल्यानंतर महादेवांच्या पिंडीच्या त्या डोळ्यातून अजून जास्त रक्तस्राव चालू होतो जास्त प्रमाणात. मग तो शिकारी घाबरतो, म्हणतो, हे देवा, मी तर औषध लावलं आहे, मी तर जडीबुटी लावली आहे, मग हे बंद व्हायला पाहिजे होतं, हे तर जास्त चालू झाले, थांबा मी तुम्हाला माझा डोळा काढून लावतो. शिकाऱ्याने आपल्या कमरेचा चाकू काढला आणि आपला उजवा डोळा चाकूने काढून घेतला आणि महादेवांच्या पिंडीला तो बसवला. हे सगळं दृश्य तो ब्राह्मण बघत होता.
त्या डोळा लावल्यानंतर त्या डोळ्यातून रक्त पूर्ण बंद होतं, पण काय होतं, दुसऱ्या डोळ्यातून पण रक्त यायला सुरुवात होती. मग तो शिकारी म्हणतो, हे काय झालं देवा, तुमचं दुसऱ्या डोळ्यातून पण रक्त यायला लागले, आता मी माझा दुसरा डोळा पण तुम्हाला बसवतो. असं म्हणत तो कमरेच्या चाकूला हात लावतो चाकू काढण्यासाठी, की त्याला आता डोळा काढायचा असतो दुसरा, महादेवांच्या पिंडीला दुसरा पण डोळा बसवायचा असतो. तेवढ्यात महादेव प्रसन्न होतात की थांब, डोळा काढू नको. तेवढ्यात शिकारी लगेच महादेवांसमोर नतमस्तक होतो. हे सगळं दृश्य ते ब्राह्मण बघत होते, ते पुजारी बघत होते. ते लगेच आत पळत येतात मंदिरामध्ये. सगळं दृश्य त्यांनी पाहिलेलं असतं. तेव्हा ब्राह्मण म्हणतात महादेवाला, खरंच देवा, एकनिष्ठ भक्त आहे हा तुमचा. तेव्हा महादेव म्हणतात, हा भक्त माझा भोळा आहे, ह्याच्या मनात खूप भाव आहे, हा भक्त माझा एकनिष्ठ आहे. तो काय अर्पण करतो हे महत्त्वाचं नाही, तो किती मनापासून करतो हे महत्त्वाचं आहे. ही सत्यकथा आहे आणि सांगायला थोडं विचित्र वाटतं, पण ही सत्यकथा आहे. तरी पण काही चुकलं असेल तर क्षमा करा. आणि अजून थोडं सांगायचं आहे की जरी आपण कुठल्याही मंदिरात गेलो तरी आपण देवाला काय अर्पण करतो हे महत्त्वाचं नसतं, ते आपण किती प्रामाणिक मनापासून करतो, आपल्या मनात किती भाव आहे देवाविषयी हे महत्त्वाचं आहे. देवाला काही लागत नाही, देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. देवाला फक्त तुमची भक्ती लागते, ती मनापासून करा. देव कधीही कुठेही तुमच्यासाठी प्रसन्न होणार म्हणजे होणारच. एवढंच सांगायचं होतं ह्या कथेमार्फत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.